नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज दुपारनंतर या ठिकाणी आपण जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळते. सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला हवामान हे दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळते. काही ठिकाणी हलक्या मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तासगाव, सांगली, इस्लामपूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तसेच कोकणपट्टीच्या भागात देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी या भागांमध्ये द जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी कामशेत, चाकण, मंचर, शिरूर या भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, तसेच मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी मित्रांनो, विदर्भामध्ये एक एप्रिल, दोन एप्रिल, तीन एप्रिल पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळणार आहे. तर पूर्वी आजचा जर विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील हवामान ढगाळ पाहायला मिळते व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळतो आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी पुढील तीन ते चार दिवसा दिवस राज्यामध्ये पावसाचं थैमान असणार आहे. बऱ्याचशा भागांमध्ये गारपीट सदृश्य देखील पाऊस होणार आहे, ते आपण येणाऱ्या पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.